हाय, हॅलो, नमस्कार. फिल्मी गप्पामध्ये आपले स्वागत आहे. मी स्वरा. आज आपण अशा मालिकेच्या प्रेस कॉन्फरन्सला आलेलो आहे ज्याचा पहिलाच प्रोमो मिलियन्समध्ये हिट गेलेला आहे आणि ही कथा किंवा ही मालिका ज्या दोन व्यक्तिरेखांभोवती फिरणार आहे ते म्हणजे सुबोध भावे सर आणि तेजश्री प्रधान. कसे आहात तुम्ही दोघंही?
मस्त.
एकदम मस्त.
अं, जसं मी आता सांगितलं की पहिला प्रोमो मिलियन्समध्ये हिटमध्ये गेलेला आणि त्याच्यामध्ये तुम्ही फक्त तुमचा आवाज आलेला आहे तरी देखील लोकांना तो प्रचंड आवडलेला आहे. तर हे प्रेम मिळाल्यावर कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, चांगलंच वाटलं की लोक आपल्यावरती प्रेम करतात आणि वाट बघत असतात की आपलं काम त्यांना कधी पुढचं काम बघायला मिळेल याची. तर तेव्हा ज्याच्यासाठी आपण या क्षेत्रामध्ये आलो तर ते कारणी लागलं असं वाटतं.
ओके. आणि तुमच्या दोघांचेही झीशी पूर्ण म्हणजे जुने ऋणानुबंध आहेत आणि परत एकदा तुमचं पुनश्च हरिओम झी सोबत होत आहे, तर कशी किती एक्साइटमेंट आहे आणि कसं वाटतंय परत झीवर काम करून?
खूपच छान. ओळखीचा चॅनल, ओळखीची माणसं, परिचयाचं पहिलं पाऊल असं वाटतंय. कुठेही नवीन किंवा चाचपडणं नाहीये, कारण आपलीच माणसं आहेत, ती सांभाळून घेणार आहेत अशी खात्री वाटतेय आणि छान वाटतंय.
येस, सुबोध सर आपल्याला?
माझी सुरुवात झाली आहे व्यावसायिक अभिनेता म्हणून झीपासून. माझी पहिली व्यावसायिक अभिनेता म्हणून मालिका झीवरती आली, त्यामुळे ते एक वेगळं इमोशनल अटॅचमेंट आहे माझी या चॅनल बरोबर. आणि आत्ता माझ्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ही माझी एकोणीसावी मालिका असेल झी बरोबरची. आणि एकोणीसशे एकोणीस मालिकांमधल्या व्यक्तिरेखा इतक्या विलक्षण होत्या. या चॅनलच्या माध्यमातून माझ्या आयुष्यात आलेली माणसं, माझे निर्माते, माझे दिग्दर्शक, माझे लेखक, माझे सहकलाकार आणि माझ्या व्यक्तिरेखा या इतक्या कमालीच्या आहेत की त्यांना वगळून मी मांडूच शकत नाही अभिनेता म्हणून माझं काही प्रोफाईल. त्यामुळे प्रत्येक टप्प्यावर ह्या झीवरच्या प्रत्येक मालिकेने मला इतकं प्रचंड भरभरून, मी प्रेम हा नंतरचा शब्द वापरतो, प्रचंड भरभरून शिकवलंय. त्या प्रत्येक व्यक्तिरेखांनी आणि त्या माझ्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक दिग्दर्शकांनी मला उभं केलंय. वाक्य कसं बोलायचं,
हम्म.
पॉज कसे घ्यायचे, रिॲक्ट कसं व्हायचं, चालायचं कसं, उभं कसं राहायचं, डोळ्यांचा वापर कसा करायचा, इतक्या छोट्या छोट्या गोष्टी अभिनयातल्या मी ह्याच मालिकांमधनं शिकलो.
बरोबर. हम्म. म्हणजे तुम आणि तसंही सर तुमचे डोळे फार बोलके आहेत, त्याच्यामुळे तुम्ही डोळ्यातून प्रत्येक <laughs>
कोणाला माहिती आहे? <laughs> शिकवलंय ना माझ्या दिग्दर्शकांनी, शिकवलंय, करून घेतलंय, मेहनत घेतली, वेळ दिला मला. त्यामुळे मला असं वाटतं की अं, सिनेमे करतो म्हणून मी काही सिनेमाचा प्रॉडक्ट नाही आहे.
मी या कलेचा प्रॉडक्ट आहे, ज्या कलेवरती मालिकांनी संस्कार केले, ज्या कलेवरती नाटकांनी संस्कार केले, ज्या कलेवरती सिनेमांनी संस्कार केले आणि म्हणून हा अभिनेता घडला आहे. हा कुठल्या एका माध्यमाचा नाही आहे, तो कलेचा आहे.
सर, अ, प्रेक्षक फार चोखंदळ असतात आणि फार जजमेंटलही असतात. काही काही जण तर शीतावरून भाताची परीक्षा करतात. जसा तुमचा पहिला प्रोमो आला, अ, बऱ्याच कमेंट खाली आलेला होता की ही सिरियल या थोड्याशा सिरियलशी साधर्म्य साधते किंवा ही सिरियल याची कॉपी असू शकते. तर त्या प्रेक्षकांना तुमचं म्हणणं काय असेल की तुमच्या स्पेशालिटी काय आहे तुमच्या मालिकेमध्ये वेगळी?
मला असं वाटतं की मी पण आत्ता जर त्याच्यावरती प्रतिक्रिया दिली ना, तर आपण त्या प्रेक्षकांची प्रतिक्रियाविषयी प्रश्न नको विचारूया, कारण त्यांनी सुद्धा मालिका न बघता प्रतिक्रिया दिली आणि मी सुद्धा त्यांच्या क्रियेला प्रतिक्रिया देतोय. त्यामुळे माझं काम आहे काम करत राहणं, त्यांचं काम आहे त्याला प्रतिक्रिया देत राहणं. आज त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली, मालिका सुरू झाल्यावर ते तशी प्रतिक्रिया देतील. आमचं दोघांचं काम आहे मालिका करत राहणं आणि काम करत
एक सीन परफेक्ट होण्यासाठी तुम्हाला दहा वेळा कट ऍक्शन नंतर रिटेक द्यावे लागतात. तर मला तेजश्रीकडून ऐकायला आवडेल, किती वेळा गुलाबजाम खाल्लेले आहेस?
<chuckles> अ, एक सीन खूप वेगवेगळ्या अँगल्स मधून शूट होत असतो. त्यामुळे अ, रात्री दोन वाजता एक सात ते आठ वेळा आम्ही तो सीन शूट केला. प्रत्येक सीनला एक गुलाबजाम. <chuckles> म्हणजे किती झाले? <chuckles> सात ते आठ गुलाबजाम खाल्ले.
राहणं.
आणि आता
क्रिटिसिझमकडे कसं बघतो? छान.
हा आता साधारण चाळीशीच्या वयोगटातली दाखवलेली आहे. आजकाल जबाबदारी घ्यायला ह्या वयोगटातली लोक जास्त सहसा धजावत नाहीत किंवा त्यांना कुठल्याही प्रकारच्या अं, काय म्हणतात जबाबदाऱ्या नको असतात. तर तुम्ही काय सांगाल त्यांना?
नको असतात, कारण तोपर्यंत तुमचा एक स्वभाव धर्म ठरलेला असतो. तुमच्या जगण्याच्या, वागण्याच्या, बोलण्याच्या, आयुष्य घालवण्याच्या पद्धती ठाम झालेल्या असतात की त्याच्यात फार बदल होत नाही. आपण रिजिड होतो अं, त्या वयापर्यंत साधारणपणे, कारण तोपर्यंत आपलं एक आयुष्य जगून झालेलं असतं.
हम्म.
चाळीस वर्षांचा एकच गोष्ट एकाच पद्धतीने बघण्याचा अनुभव गाठीशी असतो आणि तीच बरोबर आहे यावर आपला विश्वास बसतो. त्यामुळे त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं असू शकतं आयुष्यात असं आपल्याला वाटत नाही.
हम्म.
आपल्या आई वडिलांना पर्याय नसतो, कारण त्यांनी आपल्याला जन्म दिलेला असतो, त्यामुळे त्यांच्याबरोबर आपल्याला राहावंच लागतं, त्यांचा सांभाळ करावाच लागतो. अर्थात त्यांच्यावर आपलं प्रेम असतं. आपल्या भावंडांविषयी आपल्याला चॉईस नसतो, कारण ते आपल्या आई वडिलांपासूनच झालेली असतात.
हम्म.
पण आपल्या आयुष्यात येणाऱ्या जोडीदाराविषयी मात्र आपल्याला चॉईस असू शकतो.
बरोबर.
त्यामुळे आपल्या आयुष्यात कुठल्या माणसाला आणायचं यानंतर हा चॉईस असू शकतो. आणि बऱ्याच वेळेला ते ठरवतात की आता नको, म्हणजे तो स्वभाव नाही जुळला तर परत ते वाद कशाला, विवाद कशाला, म्हणून ते शक्यतो त्या गोष्टींपासून लांब राहतात.
हम्म.
पण काही काही असतात धाडसी लोक जे एक त्याला चान्स देऊन बघूया, एक त्याला चान्स देऊन बघूया म्हणून ते रिलेशनशिपमध्ये जातात. ते कदाचित लग्नही करायचा निर्णय घेतात. कधी कधी तो डाव चांगला लागतो, कधी तो डाव नाही लागत. पण मला असं वाटतं आयुष्य आहे, त्याच्यात इतकं काय म्हणजे आयुष्य संपल्यासारखं सगळं, आता जग संपल्यान पुढे काही राहिलंच नाही असं वागण्यात काही अर्थ आहे कुठल्याच गोष्टीने असं मला वाटत नाही. नातं आहे, ते जमलं तर उत्तम, नाही जमलं तर त्यांनी काही माणसं खराब होत नाहीत, ते नातं टिकलं नाही एवढंच.
मग मला असं वाटतं हे तुमचं जे मॅच्युअर्ड प्रेम आहे ते बरंच काही ज्या प्रेक्षक प्रेक्षकांमधले अजून जे खरंच लग्नाच्या प्रतीक्षेत आहेत किंवा अ, एक प्रकारची जबाबदारी घ्यायला धजावत नाहीयेत, ते I hope तुमच्या या कलाकृतीनंतर थोडाफार पाऊल पुढे टाकतील.
त्यांनी ठरवायचं आहे. ही कलाकृती काही त्यांनी लग्न करावं म्हणून निर्माण केलेली नाही आहे. ही कलाकृती या समर आणि स्वानंदीची गोष्ट आहे. त्यांच्या आयुष्यात काय काय गमतीशीर मजेशीर वेगवेगळ्या ठिकाणचे प्रवास घडणार आहेत नात्यांचा, त्यांच्या दोघांमधल्या भावनांचा, त्याची ही गोष्ट आहे. असं कुठेही याच्यामध्ये खाली दिलेलं नाही की याच्यानंतर आता चाळीशीतल्या लोकांनी लग्न करायला हरकत नाही आहे. त्यामुळे हे काही लोकांनी लग्न करावेत म्हणून घेतलेला पुढाकार नाही आहे. त्याच्यासाठी अनुरूप आहे तिकडे त्यांनी जावं. पण ही सिरियल ही मनोरंजन, एक आनंद द्यावं लोकांना, त्याच्यातनं त्यांच्या आयुष्यात जो काही अर्धा तास ते आमची सिरियल बघतील त्याच्यातनं आनंदाचे क्षण व्हावेत, काही त्यांना एक एक एनर्जी मिळावी, एक प्रसन्न वाटावं आणि दुसऱ्या दिवसाला पुन्हा त्यांनी आनंदाने सामोरं जावं, याच्यासाठी ही मालिका आहे.
हम्म. जसं तुमचं मालिकेचं शीर्षक आहे वीण दोघातली ही तुटेना, तर तशीच ही वीण तुमच्या प्रेक्षकांसोबत आणखी घट्ट व्हावी म्हणून प्रेक्षकांना काय सांगाल?
बघितली तर घट्ट होईल,
त्यासाठी तुम्ही प्रेक्षकांना आवाहन करा.
त्यासाठी बघा अकरा ऑगस्टपासून सोमवार ते शनिवार रोज संध्याकाळी साडेसात वाजता झी मराठीवर वीण दोघातली ही तुटेना.
Thank you so much sir, thank you so much.